ही बघा माझ्या कुंडीतील हळदीची पानं आणि केळीचं झाड. हीच पानं मी आता ना मोदक बनवायला वापरणार. नमस्कार, मी Sanjivani Bagwe पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, म्हणजे अवघे दोनच दिवस बाकी आहेत. प्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक आणि खूप खूप शुभेच्छा. आज आपण बाप्पांच्या आवडीचे पारंपरिक आणि साध्या सोप्या पद्धतीने मऊसूद, कळीदार आणि स्वादिष्ट असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग साहित्य पाहूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी बासमती तांदळाचं सुगंधित पीठ, हे पीठ ना मी विकत आणलं. आणि एक वाटी ओलं खोबरं खवून घेतलं आणि पाऊण वाटी गूळ आहे चिरून घेतलं, साधं गूळ आहे. मीठ, वेलची पावडर, केशर आणि थोडंसं तूप. हे बघा एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण प्रथम पिठाला उकड काढून घेऊया. बघा कढई गॅसवर ठेवली आहे. एक वाटी पीठ आहे, मग एक वाटी पाणी घेतलं आहे आणि वाटीतलं पीठ ना मी ताटात ओतून ठेवलं मापासाठी. आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप. पाणी चांगलं उकळून देत. बनवायला एकदम सोपे आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच पीठ त्याच्यात टाकायचं, म्हणजे पीठ छान उकडतं आणि मऊ पण होतं. आणि पाणी उकळलं, मला हाताने दिसतं ना, हे बघा असं पीठ टाकून घेऊया. आता उकळलेल्या पाण्यात पीठ टाकल्यानंतर सारखं वर खाली करून ना परतून परतून छान मिक्स करून घ्यायचं. पिठाला उकड चांगली काढली ना तरच मोदक मऊसूद होतात, म्हणजे मोदक फुटत नाही आणि त्याच्या पाऱ्या पण ना खूप छान होतात. चांगलं मिक्स करून घेतलं. आता याच्यावर ना आपण झाकण ठेवू ना पाच ते सात मिनिटांनी त्याला वाफ देऊया. पाच सहा मिनटं झाली आणि गॅस ना पूर्ण लो करायचा. हे बघा पीठ चांगलं ना उकडलं, कलर बघा त्याचा हलकासा ना चेंज झाला आहे. पिठाला चांगली उकड आली, आता गॅस बंद करायचा आणि पुन्हा दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं थंड होईपर्यंत, नंतर मळायला घ्यायचं. हे थोडं थंड जरा आपण मळून घेऊया. आता आपण सारण बनवून घेऊया. पॅन गरम करत ठेवला आहे, थोडंसं तूप टाकूया. आता गॅस फुल केला मी, थोडं तूप तापून दे. तूप वितळलं, आता त्याच्यात ना गूळ टाकून घेऊया.
गूळ वितळू देत. हे गूळ ना थोडं लाल आहे, तुम्ही ना पिवळं गूळ घ्या, म्हणजे छान असं सारण ना पिवळं धम्मक दिसतं. हे थोडं असं भाजल्यानंतर काळपट होतं.
खोबरं टाकून घेऊया, मिक्स करून एक जीव करून घेऊया. तर पुन्हा गॅस ना मी कमी करते.
खोबऱ्यामध्ये गूळ वितळेपर्यंत छान असं ना भाजून घ्यायचं, जास्त सुकवायचं नाही, थोडं रसरशीतच पाहिजे. आणि ह्याच्यात तुम्हाला ना आवडत असेल तर ना ड्रायफ्रुट्सचे ना बारीक तुकडे करून टाकलेत ना तरी पण खूप छान लागतात मोदक. सारण आपलं तयार झालं, जास्त सुकवायचं नाही, थंड झालं ते आणखी थोडं सुकतं.
ह्याच्यात वेलची पावडर टाकते, जास्त नाही आवडत मला.
वेलची पावडर ना शेवटी टाकायची, म्हणजे त्याचा सुगंध छान टिकून राहतो. आता ना व्यवस्थित परतवून ना गॅस बंद करायचा. आता हे सारण थंड होईपर्यंत आपण ना पीठ मळून घेऊया.
गरम आहे बघा, ज्या ताटात पीठ होतं ना त्या ताटातच मळून घेते, मग दिसत नाही.
पंधरा ते वीस मिनटं झाली पिठाला तरी अजून ते गरम आहे, हाताला चटके बसतील म्हणून असं ना चमच्याने मी मळून घेते, म्हणजे पीठ छान ना मळलं जातं.
खूप गरम आहे.
पिठाला असं ना थोडं थोडं पाण्याचा हात लावून छान मळून घ्यायचं.
जास्त पातळ नाही करायचं पीठ, जास्त घट्ट पण नाही. वाटलं तर असं पाण्याचा हात लावून घ्यायचा. पीठ छान मळून झालं, मला पाच मिनटं झाकून ठेवूया. पाच मिनटं झाले त्याला
आणि मळलेल्या पिठाला थोडंसं ना तूप लावून घेऊया, म्हणजे मोदक करताना ना हाताला पीठ चिटकणार नाही.
तूप लावून घेऊया
हे बघा, तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा छान नरम झाला आहे, म्हणजे पारीच्या कडांना चिरल्या नाही पाहिजेत, म्हणजे भेगा नाही पडल्या पाहिजेत पारीला, असं छान मळून घ्यायचं. आपलं सारण आणि पिठाची उकड पण खूप छान झाली. आता चला मोदक करायला घेऊया. तुम्ही ना छोटे मोठे ज्या साईजचे मोदक बनवायचे ना त्याप्रमाणे तुम्ही ना पिठाचा गोळा घ्या. मी थोडे ना मोठेच मोदक बनवणार आहे.
बाकीचं ना पीठ झाकून ठेवा, सुकतं पीठ.
कढईतलं सारण मी ना वाडग्यात काढून घेतलं.
सारण घेऊया, अरे सुकं पीठ घेते.
हाताला आणि गोळ्यांना सुकं पीठ लावून ना जसं व्हिडिओ दिसतं तसं दोन अंगठे मध्ये ठेवून कडेपासून ना पीठ प्रेस करत करत छान अशी पातळ ना पारी वाटीसारखी बनवून घ्यायची.
आणि मध्ये ना थोडं जाडसर ठेवायचं. एक वाटी पीठ असेल ना त्याला एक वाटीच पाणी घालायचं. लागलंच तर थोडंसं गरम पाणी करून घालायचं. ते सारण भरे बघा मस्त सुकं झालं. त्यात मावेल तेवढंच भरा. छान अशा कळ्या काढून घ्यायच्या आणि कळ्या सुटल्या ना तरी नंतर जॉईंट करता येतात.
सर्व बाजूने मोदकाच्या कळ्या अशा ना जवळजवळ करून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, आणि सारण जर वर आलं तर बोटाने अलगद आतमध्ये दाबायचं आणि अगदी नाजूक हाताने ना वरच्या बाजूने मोदक ना बंद करून घ्यायचा आणि वरती असं टोक काढायचं आणि एक्स्ट्राचं पीठ असेल तर काढून टाकायचं. बघा किती सुरेख मोदक बनवला.
आणि कळ्या दुमडल्या असेल तशा खोलायच्या, मग झालं. थोडंसं असं गोल फिरवायचं, झालं. बनव हा बघा मोदक बनवला आपण. आता इथे ताटात ठेवूया. मग अशी मी मोदक दाखवला पण कॅमेऱ्यात नाही आला, आता मी परत दाखवते. बघा दोन मी केले.
तुम्हाला अशी पारी करता येत नसेल ना तुम्ही ना पारी लाटून पण घेऊ शकता. आणि आता खूप सोपं झालं आहे, मोदक मोल्ड आलेत बाजारात, ते तुम्ही आणून पण मोदक करू शकता, खूप झटकेपट होतात.
माझ्या मुलीला जेवण पण बनवता येत नाही, पण ना मी गावी होते एक वर्ष गणपतीला, तिनं रेसिपी बघून ना मोदक बनवलेले, खूप छान झालेले. फोटो पाठवलेला मला. हे बघा अशी पारी बनवून घ्यायची, मध्ये थोडी जाड ठेवायची. आता आपण सारण भरूया. सारण त्यात मावेल तेवढंच भरूया.
हे बघा हाताला सुकं पीठ लावून ना अलगद अशा ना कळ्या पाडूया.
बनवायला एकदम सोपे आहेत. ह्या जास्त आहेत कळ्या, कमी पडल्यानं चार पाच तरी चालतं. मोदक छान दिसतो, एवढं काय टेन्शन नाही घ्यायचं कळ्या पाडायचं. फक्त पीठ छान ना वाफवून घ्यायचं एवढंच. सारणाचं पण काय टेन्शन नसतं. हे बघा असं झाला मोदक. मग असे ना कॅमेऱ्यात नाही दिसलं ना म्हणून परत करून दाखवते. कळ्या दुमडल्या तशा खोलायच्या, बस झालं. झालं आपलं मोदक. म्हणजे आपले तीन मोदक तयार झाले. हे बघा एवढे मोदक आपले बनवून झाले. हे बघा पीठ एवढं राहिलं म्हणजे तीन मोदक होतील आणि एवढं सारण राहिलं, बरोबर पुरलं पीठ आणि सारण पण. एवढे मोदक झाले. आता आपण हे ना उकडून घेऊया.
मोदक पात्रात ना पाणी उकळत ठेवलं आहे, पाणी उकळेपर्यंत आपण ना मोदकांना केशर लावून घेऊया. मोदक आपले सगळे बनवून झाले तर मोदक पात्रात ना हळदीची पानं ठेवून मोदक वाफवून घेऊया. हळदीची पानं ना खूप मोठी आहेत म्हणून त्याचे ना मी दोन तुकडे करते आणि ही पानं मी ना मोदक पात्रात ठेवते. माझ्याकडे केळीचं पान पण आहे, पण मोदकाला ना हळदीच्या पानाने सुगंध खूप छान येतो. तुमच्याकडे ना हळदीचं पान किंवा केळीचं पान नसेल ना तुम्ही ना सुती कपडा ठेवा खाली, कारण ना खालच्या भांड्यातलं पाणी वाफेने वर येतं आणि मोदक ओला होतो आणि एकदमच नरम होतो. चला आता पानं ठेवून झाली, आता मोदक ठेवूया आपण एक एक करून.
झाड आता ह्याच्यात केशर लावूया. हे खूप नाजूक काम आहे.
आता या केशरच्या काड्या ना मोदकाला वरती आपण लावून घेऊया. केशरमुळे ना मोदक सुंदर आणि सुगंधित होतो. केशर लावायचं काम ना खूप नाजूक आहे, एक एक करून हळूहळू लावावं लागतं. आणि ना केशर लावणे हे ना ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर लावा.
हे बघा, मी दोन दोन काड्या लावल्या. खूप असतात त्याच्यात केशर. हे बघा, भरपूर असतात, कंजूशी नाही करायची.
मी गॅस ना आधी चालू करून ठेवलेला, पाणी छान उकळलं आहे. आधी आपण ना एवढे मोदक उकडून घेऊया बाकीचे दुसऱ्या बॅचला. आणि मोदक ना थोडासा पाण्यात बुडून ठेवायचा, म्हणजे ना पाण्याला तो चिटकत नाही. हे बघा, मोदकामध्ये ना थोडी थोडी अशी ना जागा ठेवायची, म्हणजे उकडल्यानंतर एकमेकांना चिटकू नये म्हणून.
मोदक पात्रात सगळे मोदक ठेवले आपण. अजून दोन तीन आहेत बनवायचे, ते बनवते. आता झाकण ठेवण्याला दहा ते बारा मिनिटांना वाफवून घेऊया. हे बघा, गॅस फुलच आहे.
दहा बारा मिनटं झाली, आता ना झाकण आपण काढून बघूया.
छान उकडले बघा. आता आपण ना गॅस बंद करूया.
झाकण खोलल्यावर हळदीच्या पानांचा आणि केशरचा सुगंध संपूर्ण घरात दरवळतोय.
हे बघा, चला आता गॅस बंद करते आम्ही आणि थोडा वेळ झाकून ठेवते. हे बघा, मोदक पात्रातून मोदक काढले. आता आपण ना प्लेटमध्ये काढूया. आता हे पाण्यात जेवढे राहतील तेवढे आपण ठेवूया. एक एक मोदक.
आणि हे बघा, सुंदर सुरेख स्वादिष्ट असे कळीचे मोदक आपण बनवले, खूपच छान झालेत. आणि जर तुम्हाला गणपती बाप्पा छान कळीचे मोदक बनवायला जमत नसेल तर माझी रेसिपी बघा, शंभर टक्के तुम्हाला येणारच. आणि नक्की ह्यावेळेस तुम्ही ना बाप्पाचे मोदक करून बघा. आता दुसरी बॅच पण मी करून घेते.
चला, तर यातला एक मी तोडून दाखवते. मस्त असा गरम आहे थोडा. हे किती नरम आहेत बघा. चला.
आणि ह्या साध्या सोप्या पद्धतीने झटकीपट कळीदार मऊसूद स्वादिष्ट मोदक आपण बनवला, खूपच छान झाला आहे. आणि या गणेश चतुर्थीला माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान होणार मोदक. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा, रेसिपी शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.